मिल परिसर विशाल इस्टेट येथे भारतीय जनता पार्टी जनसेवा कार्यालयाचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते उद्घाटन. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता धुळे शहरातील विशाल इस्टेट रेल्वे स्टेशन मागे मिल परिसरात असलेल्या या विशाल इस्टेट येथे भारतीय जनता पार्टी जनसेवा कार्यालयाचं उद्घाटन धुळे शहर आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्यांच्या हस्ते फीत कापून या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. तर या कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी धुळेकर नागरिक जनतेच्या हिताचे अडीअडचणी संदर्भात या ठिकाणी या कार्यालयात येऊन मिल परिसरातील सर्व नागरिक जनतेने आपले प्रश्न सोडवावेत असे देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर नागरिकांना ज्या काही समस्या असतील त्यांनी या ठिकाणी येऊन इंजिनियर शीतल नवले यांच्याकडे आपण आपल्या समस्या मांडाव्यात, त्या सोडवण्यासाठी या जनसंपर्क कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले असल्याचे समजते. तर प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंबडकर, माजी सभापती सुनील बैसाने, ज्येष्ठ नेते हिरामन अप्पा गौडी नेमाने, सुरेखाताई ओगले, दैनिक श्रम राज्याचे अतुलभाऊ पाटील आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले.
अविरत असं काम या मिल परिसरात चालू ठेवलं. मग तो कोविडचा काळ असेल, आपल्या अध्यक्षतेखाली पार गोरगरीब जनतेला आपल्या माध्यमातून जे अग्रवाल विश्राम भवनमध्ये फूड पॅकेट्स होत होते ते फूड पॅकेट आपण तयार करून देत होते व आपल्या माध्यमातून ते आम्ही वितरित करत होतो. त्याचप्रमाणे रेमडेसिवीर असतील त्यावेळेस, नंतरच्या काळात लाडकी बहीण योजना असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल, असे विविध उपक्रम आपण मिल परिसरात घेतले आणि आपल्या पक्षाच्या ध्येय धोरणाप्रमाणे 10% राजकारण व 90% समाजकारण या विचारावरती मागील 7 वर्षापासून आपण या भागात भविष्य काळामध्ये हे कार्य सुरू ठेवण्यासाठी आपल्या माध्यमातून हे जनसेवा कार्यालय आपण चालू करत आहोत. भैया, मागे आपण
शीतल भाऊ, प्रकाश आबा असतील, नेमाने असेल, आमचे ओगले वहिनी असतील, सर्वच जण या भागातले आमचे जेही चारही नगरसेवक तुम्ही निवडून दिले, चांगली कामं चालू आहेत आणि आज तर अतिशय सुंदर असं कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. प्रत्येकाने आपल्या ज्याही अडीअडचणी असतील या ठिकाणी दिवसभर माणसं राहतील, हे आपल्या अडीअडचणी समजून घेतील. दवाखाना असो, मामलेदार कचेरी असो, महापालिका असो, कुठलाही विषय असो, तुम्ही या कार्यालयात आपली नोंदणी करा, सांगा काय आपले प्रॉब्लेम आहेत, आपण इथं सॉल्व्ह करू. एबी फाउंडेशन हा या धुळेकर जनतेसाठीच उघडण्यात आलेला फाउंडेशन आहे. आत्तापर्यंत आपण 700 लोकांचं इलाज केलंय, 700 लोकांचं, त्याच्यात किडनी ट्रान्सप्लांट सुद्धा फुकटात केलेलं आहे आपण. कॅन्सरचे लोक असतील, कॅन्सरचे पेशंट असतील, भरपूर मोठे मोठे इलाज एबी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण केलेले आहे. आयुष्यमान कार्डची नोंदणी एबी फाउंडेशनने केली या शहरात. इथं कार्यकर्ते असतीलच, आपण काही काम असेल इथं नोंदवा आणि शीतल भाऊच्या माध्यमातून एबी फाउंडेशनला कळाल्याबरोबर त्या ठिकाणी त्या माणसाचा इलाज नक्कीच आपण करायचा पूर्णतः प्रयत्न करू आणि चांगल्यातल्या चांगल्या दवाखान्यामध्ये आपण त्याचं इलाज करायचा प्रयत्न करू. बाकी असतं खरं तर मिल परिसरात आपण भरपूर कामं केली आहेत. सर्वात पहिले मला आठवतं शीतल भाऊ, आपण 60 कोटीचे जे काम आणले होते ते मंत्रालयात शीतलच गेला होता आणि त्याच्यातले 30 कोटीचे कामं आपण या ठिकाणी मिल परिसरात पहिलाच निधी जेव्हा आणला होता त्यावेळेला 30 कोटीचे कामं पहिल्याच झटक्यात दिले होते.
नंतरच्या काळात टप्प्याटप्प्याने भरपूर पैसे आपण या मिल परिसरासाठी आणले, भरपूर चांगली कामं झालीत. शीतल स्वतः इंजिनियर असल्या कारणाने कामांची गुणवत्ता असेल किंवा काम ठेकेदाराकडनं कसं करून घ्यायचं या बाबतीत त्याला चांगली माहिती असल्या कारणाने मिल परिसरात खरंच चांगल्या प्रकारचे कामं या ठिकाणी झाले आहेत. शीतल भाऊनी रेशन कार्डचा विषय घेतला. हे खरं आहे का रेशन कार्डला अडचणी येत आहेत? ऑरेंज रेशन कार्ड अवेलेबलच नाहीये. तेवढंच नाही, अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या सध्या त्याचा तुटवडा चालू आहे आणि ते रेशन कार्ड लवकरच आपण मागणी केलेली येणार आहे, चालू करू. डॉक्युमेंट्स घेऊन या जनसंपर्क कार्यालयात सर्वांनी फॉर्म वगैरे भरून तयार ठेवा. आल्याबरोबर आपण रेशन कार्डचं वाटप करू. करोना काळात भरपूर काम केलंय. विटा आता काय भेटणार आहे? विटा मारून काय होणार? आपली जबाबदारी आहे, आपलं शहर आहे. आपण असं जर कुठं होत असेल आणि आपल्याला दिसलं तर ते आपण थांबवायला पाहिजे. सांगितलेले आहे आणि डिसेंबरच्या एंडिंगच्या यादीत किंवा मार्चमध्ये ते काम मंजूर होऊन होईल. तोपर्यंत आपण चांगलं सुशोभीकरण, जेवढे पोल आहेत या रस्त्यावर त्याला प्रत्येक पोलाला आपण LED cover लावतोय. तुम्ही SRPच्या समोर त्या ठिकाणी बघितलं असेल, पंपाच्या समोर आपण आत्ताशी 7च पोल लावले, परंतु किती सुंदर ते त्या ठिकाणी दिसत आहेत.